साताऱ्यात राजकीय वातावरण तापलं, सुरुचीवर इच्छुकांचे जोरदार शक्तीप्रदर्शन. सातारा जिल्हा परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असून साताऱ्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. 2 दिवसांपूर्वीच भारतीय जनता पक्षाच्या इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या आणि यानंतर आता उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार प्लंबिंग सुरू झालं आहे. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या सुरुची या निवासस्थानी इच्छुकांनी मोठी गर्दी केली आहे. उमेदवारीसाठी आपापल्या शेकडो समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करत इच्छुक नेते आता नेत्यांना साकडे घालत आहेत.
आज या ठिकाणी आम्ही छत्रपती शिवेंद्र महाराज यांना भेटण्यासाठी आलेलो. पाटकर गणामधून उमेदवारी मागण्यासाठी आलो. आज पाटकर गणामध्ये ओबीसी आरक्षण पडलेलं आहे. त्याच ओबीसी आरक्षण पडल्यामुळे आज आम्ही सगळे ग्रामस्थ चारही गावचे इथे उमेदवारी महासाहेबांना मागण्यासाठी आलेलो. महासाहेबांनी आम्हाला पॉझिटिव्हली सांगितलेलं आहे, तुमचा विचार करण्यात येईल आणि तुम्हाला नक्कीच न्याय देऊ, अशाही उद्देशात महासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
तुमचं लक्ष आहे आपल्या भागावर, माझ्या लक्षात आहे. तुम्ही तुमचं कार्य करत राहा आणि तुम्हाला 100% पक्षाकडून आणि स्वतः शिवेंद्रराजेंकडून न्याय मिळेल. आणि आमची सुद्धा अशीच अपेक्षा आहे की आमच्या भाग कायम महाराजांच्या आणि भाजप पक्षाच्या पाठीशी कायम उभा राहिलेला आहे. आणि जे आरक्षण ओबीसी वर्गाला लागलेलं आहे, तर त्या ओबीसी वर्गातूनच सूरज यांना उमेदवारी तिकीट मिळावी आणि ती मिळेलच अशी आम्ही खात्री बाळगतो. आणि आमचं कार्य आणि सूरज स्वतः एकदम कार्यकुशल आणि विकासासाठी धडपडणारा तरुण नेता आहे. आणि त्यांच्या मिसेस सुद्धा आता उपसरपंच म्हणून वरे ग्रामपंचायतीत कार्यरत आहेत. त्यामुळे त्यांच्या कामाचा आणि याचा सगळा आम्हाला लेखाजोखा माहीत आहे.